नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी किरण नारायण अभंग, राहणार नगरसूल. आपण मला मागच्या व्हिडिओमध्ये मागच्या वर्षी मल्चिंग पेपरवर कांदे केले होते, त्यात बघितलंच असेल. त्या वर्षी पण मी नव्याने मल्चिंग पेपरवर कांदे केले. मागच्या वर्षी मी तीस गुंठे केले होते, यावर्षी दोन एकर केले. त्यात सुरुवातीला मल्चिंग पेपर आथरला, त्याच्यानंतर बेसल डोस दिला. त्यात एम ओ पीची एक गोणी, वीस वीस झिरोच्या दोन गोण्या आणि बायोम आणि न्यूट्रीबेस असं एकत्र दिलं सेंद्रिय कर्ब म्हणून. त्याच्यानंतर फक्त कीटकनाशकची फवारणी केली आणि त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारच्या किंवा औषधं सोडले नाही. त्याच्यामुळं मग हा प्लॉट असा झाला आहे चांगला, तर तुम्ही बघू शकता.
शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्याच्या तोंडून तुम्ही ऐकलं की बेसल डोसमध्ये त्यांनी बायोम हे सेंद्रिय घटक टाकले, त्याच्यानंतर न्यूट्रीबेस वगैरे टाकले. त्याचं कारण असं की जेव्हा आपण ह्या क्षेत्राचं माती परीक्षण केलं त्याच्यामध्ये आपल्याला काही कमतरता दिसल्या. सेंद्रिय कर्ब जो दिसला आपल्याला तो साधारण पॉईंट चाळीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान आपल्याला दिसला. आता तो सेंद्रिय खताची जी कमतरता होती किंवा कार्बनची जी कमतरता होती ती आपल्याला भरून काढायची होती. त्याच्यामुळे आपण एकरी याला दहा बॅगा म्हणजे पाचशे किलो आपलं बायोम जे सेंद्रिय खत आहे सह्याद्री बायोटेकचं ते आपण दिलेलं आहे. आणि बेसल डोसमध्ये त्यांना आपण वीस वीस झिरो तेरा आणि एम ओ पी हे दोन घटक सांगितले होते. पण माती परीक्षण अहवालानुसार अजून आपल्यात जी कमतरता मेन होती ती म्हणजे झिंकची कमतरता होती आणि बोरॉनची कमतरता होती. ह्या कमतरता आपल्याला भरून काढण्यासाठी न्यूट्रीबेस हे जे कॉम्बो किट येतं सह्याद्री बायोटेकचं हे आपण ह्या क्षेत्रामध्ये वापरलेलं आहे. त्याचा फायदा असा आहे की न्यूट्रीबेस हे सर्व प्रकारचे म्हणजे एन पी के सोडले तर सर्व प्रकारचे घटक त्याच्यात इन्क्लूड असतात आणि हे घटक आपल्याला व्यवस्थित एकरी जो प्रमाण देतो आपण त्याच्यामध्ये संतुलित आहार ह्या पिकाला मिळालेला असतो. त्याच्यामुळे आपण बघू शकतो की सध्या कांद्याची जी प्रत आहे किंवा आज हा कांदा साठ ते पासष्ट दिवसांचा आहे, तुम्ही बघू शकता ह्या कांद्याचा कुठल्याही प्रकारचा शेंडा वाकडा सुद्धा झालेला आपल्याला दिसत नाही. आणि जसं शेतकऱ्याने सांगितलं आतापर्यंत फक्त त्याचा एकच स्प्रे झालेला आहे तणनाशका व्यतिरिक्त, आणि तो स्प्रे पहिल्या पहिल्या काळात झालेला आहे महिन्याच्या अगोदर, त्याच्यानंतर स्प्रे पण नाही याला. आणि अशा पद्धतीने हा हा पासष्ट दिवसांचा जवळपास हा प्लॉट आहे हा आपल्याला इथं आता दिसून येतोय. आताच चार दिवसापूर्वी आपण अजून त्याला ऍडिशनल दोन गोष्टी दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बॉन्ड, झेडेक्स आणि बोरॉन. याचं देण्याचं मुख्य कारण म्हणजे बॉन्ड हे मल्टी न्यूट्रिएंट चिलेटेड फॉर्म मधलं मायक्रोन्युट्रिएंट आहे. एकरी अडीच किलोचा त्याचा आपण डोस देतो. त्याचा फायदा असा आहे की ह्या काळामध्ये जे मोठ्या प्रमाणात न्यूट्रिएंटची आवश्यकता असते आपल्या पिकामध्ये ती ते चांगल्या पद्धतीने भरून काढतं. एक्स्ट्रा याच्यामध्ये आपण बोरॉन दिलेलं आहे खालनं एकरी पाचशे ग्रॅम फक्त. बोरॉनचं कार्य आता इथून पुढे जे आहे ते कांद्याच्या मांडा किंवा दांडा ज्याला म्हणतो ते तयार होण्यासाठी आपण बोरॉनचं तिथे हे करतो. आणि आपल्या सॉइलमध्ये जनरली जर विचार केला तर बोरॉनची कमतरता आपल्याला सगळीकडेच मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे न्यूट्रीबेस आपण बेसलमध्ये दिलेले आहे त्याच्यामध्ये मायक्रोरायझा झालं, मॅग्नेशियम झालं, झिंक, फेरस, बोरॉन, त्याच्यानंतर सिलिकॉन हा मुख्य घटक जो आपल्याला कांदा पिकासाठी अत्यंत आवश्यक असा मानला जातो. या सगळ्या गोष्टींचा संतुलित आहार या प्लॉटला आतापर्यंत गेलेला आहे आणि त्याचा आपण आज परिणाम बघतोय की इतका सुंदर पद्धतीचा हा प्लॉट आज बनलेला आहे.
दोन तीन दिवसापूर्वी जे आपण बॉन्ड आणि झेड एक्स हंड्रेड दिलं, त्या झेड एक्स हंड्रेडमध्ये सिलिकॉन आणि ऑर्गॅनिक कार्बन हा जेल फॉर्ममध्ये आपण देत असतो. त्याचा फायदा असा आहे की ह्या स्टेजला जेव्हा पहिलं ऑर्गॅनिक कार्बन थोडं थोडं संपत येतं त्यावेळेस आपण एक्स्ट्रा त्याला देतो आणि हे इझिली अवेलेबल असतं. ज्या कारणाने काय होतं की आपल्या जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव आहे त्यांना मोठ्या प्रमाणात हा ऑर्गॅनिक कार्बन मिळतो आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन किंवा प्रॉलिफरेशन जे म्हणतो ते मोठ्या प्रमाणे होत राहतं. आणि त्याच्यामुळे आपण ह्या शेवटच्या किंवा इथून पुढच्या फुगवणीच्या काळामध्ये हे सगळे न्यूट्रिएंट जे सुप्त अवस्थेत आपल्या याच्यात पडलेले ते आपल्याला चांगल्या पद्धतीने भेटत असतात. म्हणून ह्या गोष्टींचं मॅनेजमेंट आतापर्यंत आपण करत आलेलो आहोत.
शेतकरी मित्रांनो, मला अजून थोडं काही सांगायचं होतं, त्याच्यामुळे मी परत तुमच्यासाठी समोर आलो आहे. तर मागच्या वर्षी मी एकरी अडीचशे क्विंटलचा ॲव्हरेज काढलं, यावर्षी तीनशे क्विंटलचा ॲव्हरेज निघल हे ग्राह्य धरलं आहे. त्याचं कारण असं आहे का आपण ज्यावेळेस वाफ्यात कांदे लावतो त्यावेळेस चाळीस ते बेचाळीस कॅरेट रोप लागतं, पण मला एकरी ह्यावेळेस साठ ते पासष्ट कॅरेट रोप लागलं, ते बी गच्च भरलेले कॅरेट. त्याच्यामुळं माझे रोपांची संख्या वाढली, एकरी साडेतीन लाख होल आले. त्याच्यामुळं संख्या वाढल्यामुळं माझं ॲव्हरेज वाढल आणि नियोजन चांगलं केलं आहे मी, त्याच्यामुळं मला अपेक्षित आहे का मला एकरी तीनशे क्विंटल ॲव्हरेज मिळणारच.
शेतकऱ्यांनी जसं आता आपल्याला सांगितलं मित्रांनो की त्यांनी काय केलं, टार्गेट करून आपण यावेळेस हा प्लॉट केलाय की आपल्याला किमान तीनशे क्विंटल पर्यंत ॲव्हरेज ह्या प्लॉटसाठी काढायचंय. त्यासाठी त्यांनी जसं सांगितलं की त्यांनी रोपांची संख्या वाढवली. आज तुम्ही इथं बघू शकता की अत्यंत चांगल्या पद्धतीने म्हणजे जे होल्स आहे, एक पर एकर होल्स आहे ते साधारण तीन साडेतीन लाखापर्यंत होल्स आलेले. त्याच्यामध्ये आपण शेवटपर्यंत तीन सव्वा तीन किंवा तीन लाखापर्यंत जरी कांदा सेट झाला किंवा पुढे गेला तर त्याच्यात सुद्धा आपल्याला तीनशे क्विंटल पर्यंत आपण आरामात ह्या प्लॉटमध्ये जाऊ शकतो. बरं, हे सगळं नियोजन करत असताना आतापर्यंत जो आज बासष्टावा दिवस आहे या प्लॉटचा, इथून पुढचा एक ते दीड महिन्याचं नियोजन जे ते सुद्धा आपण या शेतकऱ्यांशी आपण डिस्कस करून आपण पुढचं दिलेलं आहे. याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकाल की आतापर्यंत खूप चांगला मान किंवा दांडा या प्लॉटचा झालेला आहे. आणि इथून पुढे आपल्याला काय करायचंय, फॉस्फरस आणि पोटॅश ह्या दोन घटकांनी युक्त जे खतं असतील त्याचा आपल्याला वापर ह्या ड्रीपमधून आता करायचा आहे. तर अशी खतं कोणती आली त्याच्यामध्ये, तेरा चाळीस तेरा आलं, झिरो बावन्न चौतीस आलं, आता नवीन ग्रेड प्रमाणे जर विचार केला तर झिरो बेचाळीस सत्तेचाळीस आलं किंवा झिरो झिरो पन्नास आलं. ह्या फॉस्फरस आणि पोटॅशनी समृद्ध अशा ग्रेड्स आपल्याला इथून पुढे वापरायचं आहे. त्याचं कारण असं की फॉस्फरसयुक्त खतांनी काय होतं की दांडा मांड हे अत्यंत चांगलं बनतं, न्यूट्रिशन चांगलं होतं आणि पोटॅशयुक्त खतांनी काय होतं त्याचं मॅच्युरेशन स्टेजकडे तो जात राहतो, ज्याच्याने काय होतं ज्या पातीमध्ये जे रसायन आपलं उरलेलं असतं किंवा राहिलेलं असतं ते खाली उतरायला मदत होते आणि चक्री धरून कांद्याची साईज आणि एकसारखी गुणवत्ता तयार व्हायला आपल्याला यातून मदत होते. तर हा सगळा प्रयोग आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने या क्षेत्रात राबवलेला आहे. याला आणखी जोड म्हणून आपण साधारण पुढच्या आठवडाभरामध्ये पोटॅशयुक्त स्लरी जी आपण तयार केलेली आहे ते पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आपण त्याची स्लरी तयार केली ते पण तुम्हाला दाखवतो.
दाखवू.
आणि त्याच्यामध्ये आपण जे घटक वापरले त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, सरकी पेन टाकलेली आहे, गूळ टाकलेला आहे, बेसन पीठ टाकलेलं आहे, दही टाकलेलं आहे आणि पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरियाचं जे स्टँडर्ड कल्चर आहे ते सुद्धा आपण यात टाकलेलं आहे.
डाळीचं पीठ.
ती स्लरी सुद्धा आपण याला ड्रिपने सोडणार आहे, जेणेकरून पोटॅशचं जास्तीत जास्त पद्धतीने अपटेक होऊन ह्या कांद्याची साईज, गुणवत्ता, कलर ह्या सगळ्या गोष्टी येण्यास आपल्याला मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तर अशा पद्धतीचं आपण जेव्हा नियोजन करतो तर ह्या नियोजनातून आपल्याला ॲव्हरेज किंवा सरासरी एकशे वीस ते एकशे तीस ग्रॅमचा कांदा बनण्यास अत्यंत पोषक आणि चांगलं वातावरण इथे निर्माण होतं. आणि हे जर एकशे वीस पंच ग्रॅम पर्यंत जर आपला कांदा इथं वजन दिलं तर आपण इझिली तीनशे क्विंटलचं टार्गेट आपण पार करू शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अजून आपण एक बघितलं असेल की जेव्हा आपण मल्चिंगवर कांदा लागवड करतो किंवा कोणतं पीक लागवड करतो ते का करतो याचा आपल्याला उद्देश ध्यानात घ्यायला हवा. मल्चिंगमुळे आपलं तण नियंत्रण होणार आहे, पाण्याची बचत होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सनबर्निंग इथून पुढे जे उन्हाचा कठोर परिणाम होतो कांदा कोणत्या पिकांवर त्याच्यापासून आपल्याला वाचता येणार. ह्यासाठी आपण ह्या मॉडिफाईड किंवा आधुनिक पद्धतींचा आता वापर करत करायला सुरुवात केलेली आहे. तर याच्यात तुम्ही बघू शकता की बऱ्याच वेळा काय होतं, मल्चिंग करूनही काही शेतकरी खूप मोठ्या प्रमाणात पाणी देतात, त्याची आपल्याला गरज नाही. आपल्याला पाणी हे असं द्यायचं आहे की पिकाची वापसा अवस्था आपल्याला लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त कालावधीसाठी टिकवून ठेवायचे. आता तुम्ही याच्यात बघू शकाल की पाण्याचं नियोजन या शेतकऱ्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि असं जर नियोजन असेल तर ह्या पिकांची जी मुळं आहे ती जास्तीत जास्त कालावधीसाठी वापसा स्थितीत राहतात आणि त्याच्याने जे आपण दिलेले न्यूट्रिएंट आहे, बेसलला असो किंवा ड्रीपद्वारे आपण जे न्यूट्रिएंटची न्यूट्रिएंट देतो पिकाला, त्याची अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे उपलब्धता होते. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर पाणी नियोजन हे कांदा पिकात किंवा इतर कोणत्याही पिकात अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे आणि स्पेसिफिकली किंवा विशेषतः जेव्हा आपण मल्चिंगवर करतो तेव्हा तर नक्कीच आपल्याला त्याची दखल घ्यायची आहे. आणि ही हे नियोजन जर चांगल्या पद्धतीने केलं तर आपण जे आतापर्यंत न्यूट्रिएंट्स किंवा फवारण्यांचं किंवा पाण्याचं या सगळं नियोजन एकत्र आलं तर एक चांगलं उत्पन्न मिळण्याला आपल्याला कोणीही रोखू शकणार नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा नक्की आपण विचार करावा. शेतकरी मित्रांनो, असंच नियोजन अशाच गोष्टींसाठी जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल किंवा शेड्यूल पाहिजे असतील, असे प्लॉट बनवायचे असतील किंवा जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा जो चॅनल आहे ह्यामार्फत आम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांना चांगल्यात चांगल्या नवनवीन पद्धती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. नक्की सबस्क्राईब करा, मित्रांना सांगा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.
तोपर्यंत नमस्कार.